बघा, इकडे व्हिडिओ काढल्याबद्दल
ही छोटीशी भेट आमच्या सगळ्यांच्या वतीने.
ही छोटीशी नाही, ही माझ्यासाठी खूप मोठी भेट आहे. आणि लेखणी माहिती आहे का किती मोठी असते? लेखणी भेट ही खूप मोठी आहे.
तो नाना पाटेकरचा पिक्चर आठवला.
<laughs> यांनी मला ही भेट दिलेली आहे आणि माझ्यासाठी खूप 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 महत्वाची आहे. आणि मी आहे ना ही खूप जपून ठेवेल बरं का, ही भेट आहे ना खूप जपून ठेवणार आहे. <laughs>
100%, 100%, 100%, 100%, 100%.
अरे नाही नाही नाही, बस. जय रामकृष्ण हरी.
तुम्हाला 100 वर्ष आयुष्य लाभो.
धन्यवाद.
काय लिहून द्या की नंबर नंबर दे.
बर बर बर. हा, लिहून आता लिहून कशावर देऊ तुम्हाला?
हातावर दे, हातावर मी हातावर दे.
हा पकडा, माईक पकडा तुम्ही, माईक पकडा.
देवा
कागद नाही का एखादा?
नाही हो,
हातावर लेवा, हातावर.
आता यांना
हातावर लिहून द्या की म्हणजे घरच्यांनी सांगतो ना असं असं लावा म्हणून.
असं करा. ए, नीट पकड म्हणा.
नंबर आणि sangita kothari नाव सांगते बर का.
होय होय.
SANGITA Sangita Kothari.
नव हे नंबर घरी द्यायचा आहे.
हा हा नंबर घरी द्या आणि सांगा की या चॅनलवर
हा
पावसानं धुवून जाईल नाही.
माझं हे आहे. बघा आता या काकांकडे पेन, आमच्याकडे काही नाही, त्यांनी पेन मला गिफ्ट केला आणि आम्ही ह्यांच्यावर आपल्या युट्यूबचं नाव टाकलंय.
हो
आता हे सगळ्यांना सांगणार आहे घरी की हे चॅनल बघा म्हणून.
खरंय खरंय.
बघा किती छान छान लोक भेटतात सगळे दिंडीमध्ये. आणि आता काकूंना म्हणायचं अभंग, आता आपण त्यांचा अभंग पण घेऊया.
अभंग म्हणायचंय.
अभंग कुठे तुम्ही?
धाराशिव.
धाराशिव.
जय मल्हारची dindi.
हा?
जय मल्हार dindi.
जय जय मल्हार dindi. आपण भेटलो आता जय मल्हार दिंडीला. जय मल्हार.
हा, जय मल्हार.
ओके, आता तुम्ही इकडे थांबा सगळे, मी तुमचा व्हिडिओ घेते फर्स्ट क्लास.
हो, या इकडे.
जय रामकृष्ण हरी.
देऊ का हे घरी?
हा, हे घरी द्या. आता सगळ्यांचा व्हिडिओ काढू. शांत राहा. ह्या काकू आहेत, ह्या अभंग म्हणणार आहेत.
हो, अभंग म्हणायचं, अभंग म्हणायचं.
म्हणा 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 म्हणा.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, भवती शोभे सिद्ध मादी, भवती शोभे सिद्ध मादी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. पुढे अजान वृक्ष देव येती देती साक्ष, सन्मुखा पुढे अजान वृक्ष देव येती देती साक्ष, भवती शोभे सिद्ध मादी, भवती शोभे सिद्ध मादी, समाधी घेतली आळंदी समाधी, घेतली आळंदी समाधी, घेतली आळंदी. kirtan गजरी, kirtan गजरी, नाम घोष चराचरी. kirtan गजरी, kirtan गजरी, नाम घोष चराचरी. भवती शोभे सीतामाधी, भवती शोभे सीतामाधी समाधी, घेतली आळंदी समाधी, घेतली आळंदी समाधी, आळंदी. सोळा आनंद एक जनार्दनी नाही भेद, ऐसा सोळा आनंद एक जनार्दनी नाही भेद. भवती शोभे सीतामाधी, भवती शोभे सीतामाधी समाधी, घेतली आळंदी समाधी, घेतली आळंदी समाधी, घेतली आळंदी.
खूप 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 छान.
कुंडली विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
की जय, की जय. जगात भारी आपली wari,
सगळ्यात भारी आपली wari, सगळ्यात भारी आपली wari.
है ना, जगात भारी आपली wari.
जय मल्हार, जय देव होळकर, जय मल्हार,
जय मल्हार, जय.
श्री गुरुदेव दत्त.
खूप छान, खूप छान, खूप छान, खूप.